सफेद शर्ट किंवा आणखीन कोणतेही सफेद कपडे काही वापरानंतर हे पिवळे पडू लागतात, त्यांचा कॉलर आणि हाताजवळ घामाचे डाग येऊ लागतात. तेच काढून टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी कपडे धुण्याची पावडर घातलेली आहे, एक चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि जेवणात जे आपण व्हेनेगर वापरतो ना त्याच व्हेनेगरचा वापर आपण इथे करायचा आहे. तर एक चमचा व्हेनेगर घातलेला आहे. सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी असल्यामुळे मी चमच्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे शर्ट भिजत घालायचं आहे. तर व्यवस्थित अगदी हे सगळं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भिजत घालायचं आहे. तर अर्ध्या तासासाठी किंवा पाऊण तासासाठी आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते. तर अर्धा तास झालेला आहे. त्यानंतर आपल्याला नेहमी ज्याप्रमाणे आपण हे शर्ट धुतो ना ब्रश वगैरे मारून त्याच पद्धतीने धुवून घ्यायचं आहे. परंतु याच्यावरचे पिवळे वगैरे जे डाग असतात ते पटकन निघून जातात. धुवून झाल्यानंतर मी अशा प्रकारे उन्हात वाळत घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चमक किती छान.